आमदार शहाजीबापू सारखे कणखर नेतृत्व विधानसभेत पाठवा, नामदार रामदासजी आठवले. आमदार शहाजीबापू पाटील यांच्या प्रचारार्थ सांगोला येथे जाहीर सभेला उत्स्फूर्त प्रतिसाद. राज्यात महायुती सरकारने चांगल्या प्रकारे कार्य केले आहे. महायुती सरकारच्या काळात अनेक योजना मार्गी लावल्या. समाजातील प्रत्येक घटकाला खऱ्या अर्थाने न्याय दिला आहे. महायुती सरकारच्या माध्यमातून आमदार शहाजीबापू पाटील यांनी सांगोला तालुक्यात दलित समाजाचा सर्व प्रकारचा निधी खर्च करून समाजाला विकास कामाचा प्रवाहात आणले आहे. बापूंनी दलित समाजासाठी शंभर कोटी निधी खर्च करून समाजाचा विकास साधला. आमदार शहाजीबापू पाटील यांच्यासारखी कणखर नेतृत्व विधानसभेत पाठवण्यासाठी बापूंना सर्वांनी भरघोस मतांनी विजयी करा, असे आवाहन केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदासजी आठवले यांनी सांगोला येथे केले. सांगोला मिरज रोडवरील सदानंद मल्टीपर्पज येथे बुधवार दिनांक तेरा नोव्हेंबर रोजी आमदार शहाजीबापू पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या सभेमध्ये आमदार रामदासजी आठवले बोलत होते. यावेळी व्यासपीठावर भाजपाचे जिल्हा अध्यक्ष चेतन सिंह केदार सावंत, भाजपाचे माजी जिल्हा अध्यक्ष श्रीकांत दादा देशमुख, भाजपच्या नेते राजश्रीताई नागणे पाटील, तालुका अध्यक्ष दुर्योधन हेपरकर, माजी नगराध्यक्ष नवनाथ भाऊ पवार, शिवसेनेचे नेते विजय शिंदे, दलित समाजाचे सोलापूर जिल्ह्यातील व सांगली जिल्ह्यातील पदाधिकारी मान्यवर, तसेच मागासवर्गीय सेल तालुका अध्यक्ष दीपक आयवळे, राजू गुळीग, रामस्वरूप बनसोडे, कीर्तिपाल बनसोडे, दामोदर साठे, भाजपच्या सोलापूर जिल्हा उपाध्यक्षा शीतल लादे, जिल्हा चिटणीस संगीता चौगुले, विधानसभा समन्वयक वैजयंती देशपांडे, शहराध्यक्ष मनीषा देशपांडे, शिवसेना शहर संघटक आनंदभाऊ माने, रुखसाना मुजावर आदी उपस्थित होते. पुढे बोलताना नामदार रामदासजी आठवले म्हणाले, दलित पॅथरच्या चळवळीपासून आमदार शहाजीबापू पाटील व माजी मंत्री आहेत. शहाजीबापूंनी तालुक्याच्या प्रत्येक गावात विकास केला आहे. दलित समाजासाठी त्यांनी मोठी मदत केली आहे. तुम्ही मी कधी येणार याची वाट पाहत होता, परंतु मी बापू कधी आमदार होतील याची वाट पाहतोय. शहाजीबापू एक धाडसी नेतृत्व आहे. ते पूर्वी महाविकास आघाडी सरकारमध्ये होते, परंतु राज्याच्या सरकार राज्याच्या राजकारणात मोठी क्रांती करून शहाजीबापू महायुतीचे नेते बनले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली राज्यातील महायुती सरकारने राज्य विकास भूमी कार्यात करून लोक लोकप्रियता मिळवली. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे शरद पवार हे काँग्रेससोबत गेले, परंतु काँग्रेसने शरद पवारांना पंतप्रधान होण्यापासून रोखले. भाजप सरकार संविधान बदलले अशी भीती राहुल गांधी घालतात. मी नरेंद्र मोदी यांच्या केंद्रीय मंत्रिमंडळात असल्यामुळे संविधान बदलायचे कोणाच्या बापाची हिंमत नाही. संविधान बदलण्याचा घाट कोणी घातला असेल तर माझा समाज त्याला टराटर फाडून टाकेल. खोटा प्रचार करून समाज फोडण्याचे काम महाविकास आघाडी करत आहे. सांगोला तालुक्यातून शहाजीबापूंना निवडून आणण्यासाठी मी आलो आहे. महायुतीला राज्यात चांगला प्रतिसाद आहे. तालुक्यातून आमदार शहाजीबापू पाटील यांना विक्रमी मतांनी निवडून घ्यावे, असे प्रतिपादन केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले यांनी केले आहे. यावेळी आमदार शहाजीबापू पाटील म्हणाले, गेल्या पस्तीस वर्षात मी चळवळ उभी केली. चळवळीच्या माध्यमातून मला तालुक्याचा विकास करून दुष्काळावर मात करता आली. येत्या वर्षभरात सांगोला तालुक्यात हरित क्रांती झालेली पाहायला मिळेल. महायुती सरकारने सांगोला तालुक्यासाठी पाच हजार कोटीहून अधिक निधी दिला. मी दलित समाजासाठी शंभर कोटीहून अधिक निधी खर्च केला आहे. पाच वर्षाच्या कालखंडात तालुक्यात सुशिक्षित सुरक्षित ठेवला. तालुक्यातील सर्व समाजाला निधी देऊन विकासाच्या प्रवाहात दिशेने घेऊन जात आहे. तालुक्यात शंभर कोटी रुपये निधी आणून मागासवर्गीय समाजासाठी आदर्श असे वसतिगृह करण्याचा संकल्प आहे. महूद गावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसवण्याचे चांगले कार्य मी केले आहे. या निवडणुकीत निवडून देऊन पाच वर्षे काम करण्याची संधी घ्यावी. दलित समाजासाठी पाचशे कोटी रुपयाचा निधी आणून समाजाचे परिवर्तन विकास करण्यास कटिबद्ध आहे, असे विचार आमदार शहाजीबापू पाटील यांनी सांगोला येथे व्यक्त केले. यावेळी महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरदेवे, शिवसेना नेते विजय शिंदे, आरपीआयचे तालुका अध्यक्ष खंडू सातपुते यांनी आपले मनोगत सांगितले की शहाजी बापूंनी तालुक्यात मोठ्या प्रमाणात विकास साधला असून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासाठी दोन कोटी रुपये निधी खर्च केला. तालुक्यातील शेतीच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावून तसेच महायुती सरकारने दिलेल्या निधीतून कोट्यवधी रुपयाची कामे केली. नामदार रामदासजी आठवले यांच्या सांगोला येथील सदानंद मल्टीपर्पज हॉलमधील सभेसाठी मोठ्या प्रमाणात जनसमुदाय उपस्थित होता. यावेळी सर्वांना आमदार शहाजीबापू पाटील यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्यासाठी प्रयत्न राहू असे ठामपणे सांगितले.